नमस्कार, Kamal Pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण पावट्याची भाजी बनवूया. पावटा, वांग, बटाटा आणि पालक खूपच मस्त होते. चला आता वाटणसाठी आपल्याला घ्यायचं आहे मिरच्या, लसणाची पात असेल तुमच्याकडं तर घ्या, नाही तर काही जरुरी नाही आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आता याला ना कुटून घ्यायचं, वाटून नाही घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं, त्याच्याने चव खूप चांगली येते. चला आता कढई ठेवलेली आहे, राईच्या तेलात मी बनवत आहे. तुम्हाला राईचं तेल वापरायचं असेल तर वापरा, नाही तर गोड तेलात पण बनवू शकतात. तेल थोडं गरम झाल्याच्यानंतर टाकायचं आहे जिरं, कांदा टाकायचा आणि परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्यानंतर आपल्याला पावटा टाकून द्यायचा आहे. तेलामध्ये परतल्यावर पावटा छान म्हणजे नरम शिजल्या जातो आणि बटाटे पण याच्यातच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजायला जास्त बटाटे वेळ लागत नाही. चला आता बटाटे टाकून देऊया आणि पुन्हा परतून घेऊया. छान असं तेलामध्ये परतून घेतला का बटाटा लवकर शिजून जातो. आणि हे मिरची अद्रकचं जे वाट हे केलेलं आहे कुटून ना, ते त्याच्यात मीठ टाकलेलं आहे मी, मीठ टाकून कुटून घेतलं म्हणजे लवकर कुटल्या जातं आहे, मिरची लवकर बारीक होते त्याच्यामध्ये. चला आता टाकूया हळद. हळद टाकायचं थोडंसं, धनिया पावडर टाकायची एक चमचा आणि लाल तिखट टाकायचं अर्धा चमचा. मिरच्या टाकलेल्या त्याच्यासाठी अर्धा चमचा टाकत आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट बनवू शकतात. आणि आता पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. छान परतून झालं का नंतर टाकायचं आहे आपल्याला टमाटा. टमाटा पण परतून घ्यायचा आहे. टमाट्याला आता पाणी सुटणार आहे आणि वांगे टाकून द्यायचे. टमाटे आणि वांगे टाकून द्यायचे, कारण का वांगे पहिल्याच टाकले का वांगे लवकर शिजून जातात, गाळ होऊन जातात. हे काळे वांगे आहे त्याच्यासाठी. आता परतून घेतलं त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला पालक टाकायचे वरनं. पालक टाकून आणि झाकून ठेवून द्यायचं आहे. कडे फुल भरायच्यानंतर हलवायला नाही येत, त्याच्यासाठी आपल्याला झाकण ठेवून दिलं का पालक आपोआप खाली बसून जाते, मग व्यवस्थित आपल्याला मिक्स करायला होतं. चला आता झाकण ठेवून देऊया पाच मिनिटासाठी. झालं आता काढून घेऊया आणि आता आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे. खूपच मस्त होते हे पालक वांग्यामध्ये पावटा, एकदा नक्की करून बघा. आमटी तर करतोच आपण पावट्याची, पण अशी एकदा सुकी भाजी करून बघा, छान होते. मीठ अजून थोडंसं कमी होतं म्हणून टाकलं आहे मी. आणि आता पुन्हा झाकण ठेवून मस्तपैकी शिजून देऊया. झाले भाजी आपली तयार आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.